आपण एक 11 जोडीचे समूह लग्न केले होते आणि लग्नाचे जे जोडी होती त्याला मंगळसूत्र, सोन्याचे काही ज्वेलरी आणि घरचे पलंग, मॅट्रेस, कबाट आणि सगळं घरचं सामान दिलं होतं. आणि त्यांचे एक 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 एकच्या 100 की 150, एक जोडीला 300 लोकांना जेवण केलं होतं. तो हा वर्षी आम्ही 7 फेब्रुवारीमध्ये वर इथे दुसरा समूह लग्नाचा कार्यक्रम आहे. ही वेळा शिरसाळामध्ये करणार आणि 15 जानेवारीपर्यंत रजिस्ट्रेशन करायला हवे. आमची प्राथमिकता अशी असेल की ज्यांच्या फॅमिलीमध्ये आत्महत्या झाली आहे, अपाहिज वगैरे आहे, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे किंवा खूप गोरगरीब असेल त्याला फर्स्ट प्रायोरिटी देणार. तो आमच्याकडे 8 जोडीच्या रजिस्ट्रेशन आलेलं आहे आणि काही दिवसात मला वाटतं 20-25 होऊन जाणार. त्याच्यामध्ये आपण सिलेक्ट करू आणि तुम्ही समोर असले तेव्हा सिलेक्ट करू, ते पण आम्हाला आवडणार. आपण सगळे मिळून सिलेक्ट करू की कोणाला करायचं आहे कोणाला नाही. ठीक आहे. आणि 7 तारीखला तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे. खूप मोठा कार्यक्रम आपण करू. जिथे मंत्रीजीचा केला होता ना तिथेच मंडप बांधू, तिथेच करू. चला.